नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
निष्क्रिय लोकप्रतिनिधीमुळे जत तालुक्यात भीषण दुष्काळ, तम्मनगौडा रविपाटील यांची टीका. निष्क्रिय लोकप्रतिनिधींमुळे जत तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
जत तालुक्यात आता विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर झालं असलं तरी सुद्धा ही योजना पूर्णत्व व्हायला 2-2.5 वर्ष लागणार आहे. आता जत तालुक्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात भीषण दुष्काळ पडलेला आहे. यामध्ये आज एक 10 गावचा दौरा केलो. दरीबडची, दरी कोनूर, पांढरेवाडी आणि पांडोझरी असे पूर्व भागात तिकोंडीपर्यंत दौरा झाला. त्यामध्ये असं लक्षात आलं की जी काय आता प्रशासनाने 61 गावामध्ये टोटल 400हून अधिक वाडी वस्ती आहे. या ठिकाणी 61 गावामध्ये टँकर पाणी पुरवठा सुरू आहे टँकरकडून. त्यामध्ये 2011च्या निकषाप्रमाणे प्रशासनाने टँकरची गाव लेवलला अलॉटमेंट केलेलं आहे. 2011मध्ये उदाहरण घेतलं तर आता तिकोंडीमध्ये 3352 इतकं लोकसंख्या होतं 2011मध्ये. त्याप्रमाणे मानसी 20 लिटर प्रमाणे त्या ठिकाणी पाणी टँकरवरून उपलब्ध करून शासनाने दिलेले आहे. आज आम्ही तिथं दौरा केल्यानंतर असं लक्षात आलं की 2011 पेक्षा आज 2024 मध्ये जवळजवळ डबल इतकं लोकसंख्या वाढलेली आहे. हे निकष चुकीचे आहे आणि फक्त त्यांनी माणसाला 20 लिटर पाणी अलॉटमेंट केलंय. यामध्ये जनावरांचा समावेश नाही, यामध्ये शौचालयाचे वापर होतो, त्याची शौचालयाला किती पाणी लागतंय, पिण्याला किती आहे, भांडी धुणं त्यामध्ये किती आहे, याचा समावेश नाही आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक आज जत तालुक्यातील पूर्व भागातील 10 गावचं दौरा केल्यानंतर तिथले सरपंच, पदाधिकारी, लोक, टँकरहून पाणी भरणारे लोक यांची सगळ्यांची आज भेट झाली. यामध्ये सगळ्यांची अत्यंत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, आक्रोश आहे. यामध्ये पहिल्यांदा कुणाच तरी दोष असेल तर लोकप्रतिनिधींचा दोष आहे. कारण आपण शासन दरबारी जातो, अधिवेशनाला जातो, प्रशासन स्तरावर DPDCच्या मीटिंग होते. या ठिकाणी जत तालुका विस्तारणे किती मोठा आहे, पूर्वीपासून मानवाची निर्मिती झाल्यापासून तिथं या ठिकाणी दुष्काळ आहे, टँकरने पाणी पुरवठा होतं, या ठिकाणी एक महत्त्वाचं पाऊल यांनी जे उचलले पाहिजे होतं ते अजिबात उचलले नाही. निकष 2011, आज आपण 2024 वर आहे. मतदानामध्ये माणसांचे काउंट होते, सगळ्या गोष्टी होते. पाणी देताना का तुम्ही असं दुजाभाव करताय? शासन जर दुजाभाव करत असेल, जरी शासन जर आपलं असेल तरी आम्ही या सगळ्या डाटा घेऊन मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, या लोकांना हे सगळा डेटा मी कलेक्ट केलेला आहे. ही डेटा घेऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी मेन चुकीचं जी काय 2011चे निकष आहेत ते पॉलिसी मॅटर चेंज केलं पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही अट्टहास धरणार आहे. शासन स्तरावर या गोष्टीला लावून धरून आता जी काही दौरा झालेला आहे त्या लोकांना मी आश्वासन पण देऊन आलेलं आहे की ही निकष खोडून तुमचं पाणी पुरवठा जी 20 लिटरचं आहे, आत्ताची जी काही 2024 मध्ये जी लोकसंख्या आहे याप्रमाणे आम्ही पाणी पुरवठा करू. शासन आपला आहे, आपण ह्या गोष्टीचं पाठपुरावा करू म्हणून आम्ही शब्द दिले आहे. याप्रमाणे आता प्रांताधिकाऱ्यांशी सुद्धा फोनवरून त्या ठिकाणी त्या लोकांच्या समोर, त्या पदाधिकाऱ्यांसमोर चर्चा झाल्यानंतर प्रांत साहेब काय म्हणले की 2011चे निकष जरी असला तरी सुद्धा जनावरांचा प्रस्ताव आमच्याकडे प्राप्त नाही आहे. ग्रामपंचायतीकडून जनावरांचं पिण्याच्या पाण्याचं जी किती लागते त्याचे सगळं प्रस्ताव येऊ दे. आणि आता 2011 जरी निकष असला तरी सुद्धा 15 ते 20% आम्ही वाढवून देऊ असं स्वतः अजय कुमार नष्टे आपलं जतचे प्रांताधिकाऱ्यांनी मला या गोष्टीचं भरोसा दिलेला आहे. त्यांची सुद्धा मी सोमवारी भेट घेणार आहे आणि त्यांच्या स्तरावरनं किती मदत होईल ते मदत घेऊ. आणि वाढीव पाण्यासाठी तर प्रत्येक ठिकाणी सरपंच ग्रामसेवकवर घालतो, ग्रामसेवक सरपंचवर घालतो. नेमकं कुणाचा दोष आहे तर लोकप्रतिनिधींचा दोष आहे. ते तालुक्याची पालक म्हणून इथून तालुक्याची जी गाराणी घेऊन मुंबईला, शासनला किंवा विधानभवनात जे गोष्ट होणार होतं ते अजिबात झालेलं नाही. याच्यात पहिला दोष लोकप्रतिनिधींचा आहे. आतापर्यंत लोकप्रतिनिधी या गोष्टीसाठी या लोकांना समाधान करण्यात अगदी अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना कळतंय का नाही ह्या गोष्टी सुद्धा माहिती नाही यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, चाऱ्याची, जनावरांचे चाऱ्याचे प्रश्न फार मोठा आहे. 5-6 महिने अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थितीमध्ये टँकर जनावरांचे, माणसांचे आणि जनावरांचे ह्या चाऱ्याची या सगळ्या गोष्टी खूप गांभीर्यानं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दोघंही अत्यंत 5-6 महिने अत्यंत संवेदनशील पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. आणि आमच्या परीने आम्ही, आमचं जरी सरकार असला तरी सुद्धा हा गोष्टी जिथले लोकप्रतिनिधी जे गोष्टी मांडायला कमी पडलेत त्या गोष्टी आम्ही अतिशय संवेदनशील पद्धतीनं मांडू आणि दुष्काळामध्ये जी जी मदत करावी लागते त्या दुष्काळी जनतेसोबत आम्ही या येणाऱ्या दुष्काळाचा सामना करू, असे माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की एकतरी जत तालुक्यावर निसर्ग अवकृपा केलेली आहे, प्रशासनाकडून सुद्धा दुसऱ्या बाजूनं अवकृपा होऊ नये असे प्रशासनाने सुद्धा या गोष्टीचं भान ठेवून काम करावे. कारण या गोष्टीमध्ये दुष्काळ आहे, कृषी विभागाचा विषय आहे, महसूल विभागाचा विषय आहे, तहसीलदार ऑफिसचा फार मोठा रोल आहे, टँकरचे प्रस्ताव आहे आणि ज्यांनी जर कुठला सरपंच पदाधिकारी जर यामध्ये प्रस्तावामध्ये कुठंतरी काय अडचण आलं तर प्रत्येक गोष्टीचं कायद्यावर बोट ठेवू नये, गरजेप्रमाणे टँकर तिथं वाढीव दिलं पाहिजे. आणि जी काही 2011चं निकष पॉलिसी मॅटर आहे ते मॅटरसाठी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या गोष्टीचा पाठपुरावा करू आणि यामध्ये टँकरचे निकष बदलायला मी प्रयत्नशील आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.